नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव वाढणार, कशामुळे वाढणार कांद्याचे भाव, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव कशामुळे वाढणार, कधी वाढणार, काय कारण आहे आणि सविस्तर आलेली महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावी. कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. नंतर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. निवडणुकीमुळे कांद्याचे बाजारभाव वधारणार, बघा सविस्तर बातमी. महात्मा फुले बाजारात तसेच नाशिक जिल्ह्यातील बाजारात सध्या कांद्याचे भाव बाजारभाव वाढू लागले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाजारभाव घाऊक बाजारात प्रति किलोला दहा रुपयाने वाढले आहेत. चाकण बाजार बाजारात कांदा प्रति किलोला कमाल बावीस रुपयांनी विक्री होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघितलं <clears throat> केंद्र सरकारने बांगलादेश, यू एस आणि मध्ये कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतल्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढत आहे. निवडणुकीच्या धामधुमीत कांदा घाऊक बाजारात कमाल तीस रुपयापर्यंत जाईल अशी शक्यता निर्यातदार व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. केंद्र सरकारने एन सी ई एलच्या वतीने यू ए ई तसेच बांगलादेशला सुमारे चौसष्ट हजार चारशे टन कांदा निर्यात करण्याची मान्यता दिली आहे. पन्नास हजार टन कांदा बांगलादेशला तर चौदा हजार चारशे टन कांदा यू ए ईला निर्यात केला जाणार आहे. वाणिज्य मंत्रालयाने याची अधिसूचना जारी केली आहे. कांदा निर्यात बंदी असल्याने देशांतर्गत बाजारात कांद्याची आवक अधिक असल्याने बाजारभाव घसरण होत, त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च वसूल होत नव्हता. <clears throat> शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत होते. दरम्यान फेब्रुवारी महिन्यात केंद्र सरकारने बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, भूतान व या देशांना कांदा निर्यात करण्याची मान्यता दिली आहे. तसेच इतर देशांना कांद्याची निर्यात करता येणार आहे. या निर्णयामुळे भाव वाढतील व त्याचा फायदा शेतकरी व्यापाऱ्यांना होणार आहे, असे कांदा निर्यातदार प्रशांत गोरे पाटील, व्यापारी विक्रम शिंदे यांनी सांगितलं आहे. धन्यवाद.